अ, आज व्ही एस पॅन्थर युवा संघटनेच्या वतीने अ, माननीय संस्थापक अध्यक्ष भाऊ खटके आणि प्रदेशाध्यक्ष सचिन भाऊ मस्के यांच्या सूचनेनुसार आज व्ही एस पॅन्थर युवा संघटनेचे पूर्ण पदाधिकारी काल झालेल्या माननीय सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या बूट हल्ल्याप्रकरणी निषेध नोंद करण्यासाठी तहसीलदार लातूर कार्यालय येथे तहसीलदार यांना निवेदन देऊन या घटनेची तीव्र निंदा व्यक्त करून निवेदन देण्यात आलेले आहे आणि या अपप्रवृत्तींचा विविध स्तरातून कालपासून निषेध व्यक्त होत आहे. तसंच आज व्ही एस पॅन्थर युवा संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकारी आमचं जी मागणी आहे तहसील कार्यालय येथे देऊन आम्ही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी व्ही एस पॅन्थर युवा संघटनेच्या वतीने आम्ही अशी मागणी केलेली आहे की याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करावा आणि अशा अपप्रवृत्तींना आज जर आव आवळ जर घातला नाही तर उद्या चलून देशाच्या संविधानावर आघात होण्याची जास्त शक्यता असल्याने आज या असल्या प्रवृत्तींना ठेचून काढण्याची गरज आज या ठिकाणी व्ही एस पॅन्थर युवा संघटनेला वाटत आहे.
देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई.
एक सर्वात पहिले लक्षात घ्या, व्ही एस पॅन्थर युवा संघटना अशा सर्व गोष्टींची निंदा व्यक्त करतो आणि या ठिकाणी भारताचे सर्वोच्च न्यायाधीश हे संविधानाला मानणारे व्यक्ती आहेत. संविधानाप्रती त्यांची जी भावना आहे ते आपल्या विविध न्यायनिवाड्यामार्फत त्यांनी दाखवून दिलेले आहे. भारत हे संविधानिक राष्ट्र आहे. त्या पद्धतीनं भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर जर हल्ला होत असेल तर भारताच्या संविधानावर, भारताच्या लोकशाहीवर असा हल्ला आहे, असं माझं व्ही एस पॅन्थर युवा संघटनेचं मत आहे.
आज व्ही एस पॅन्थर युवा संघटन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विनोदभाऊ खटके आणि प्रदेशाध्यक्ष सचिनभाऊ मस्के यांच्या सूचनेनुसार काल घडलेल्या घटनेचा आम्ही निषेध करण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्यावर हल्ला नसून हा न्यायव्यवस्थेवर हल्ला आहे, हा घटनेवर, संविधानावर हल्ला आहे, हा लोकशाहीवर हल्ला आहे. आज आम्हाला देशातल्या सर्व जनतेला एक प्रश्न पडलेला आहे की या देशामध्ये न्यायाधीश सुरक्षित नाही तर सर्वसामान्य जनतेचं काय? तरी आम्हाला या शासनाला एक मागणी आहे की तुम्ही लवकरात लवकर यांच्या कठोरात कठोर कारवाई करावी आणि पुन्हा हे घडू नये असेही करावे, अन्यथा व्ही एस पॅन्थर युवा संघटनेच्या वतीने आज निदर्शने नसून जिल्हाभर नाही राज्यभर तीव्र आंदोलन करण्यात येईल.